साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 48. दुसऱ्या दिवशी सकाळी काजल हॉटेलबाहेर पडली. तितक्यात समोरून एक गाडी आली आणि तिच्यापुढे उभी राहिली. त्या गाडीतून दीपक आणि जीविका खाली उतरले. जीविकाने काजलला बघितलं आणि जवळ येऊन तिच्या गळ्यात पडली. Kajal, I am so sorry. मी तुला खूप काही बोलले. तुला चुकीचं समजले. प्लीज मला माफ कर. जीविका तिच्या गळ्यात पडून रडायला लागली. It's okay Jeevika. मला राग नाही आला. मी तर आता खुश आहे की तुम्ही परत एक झालात. काजल म्हणाली तशी जीविका तिच्यापासून लांब झाली. काजल, मी खूप नशीबवान आहे, मला तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली. जीविका म्हणाली तशी ती हसली. आता मला निघायला हवं. फ्लाईटची वेळ होत आली आहे. तुम्ही दोघं आता सुखाने राहा. काजल म्हणाली. काजल, तू खूप चांगली आहे. तुलासुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करणारा जीवनसाथी मिळो. दीपक तिला वन साईड हग करत म्हणाला. बघू, या बाबतीत माझं नशीब चांगलं असेल तर नक्की मिळेल. ती हसून म्हणाली. काजलला दीपक आणि जीविकाने एअरपोर्टवर ड्रॉप केलं. तिचे रिलेटिव्ह एअरपोर्टवरच तिला भेटायला आले. सगळ्यांचा निरोप घेऊन ती निघाली. दीपक, जीविका परत त्यांच्या घरी निघून गेले. काजल फ्लाईटमध्ये तिच्या जागेवर बसली. तिच्या बाजूला एक व्यक्ती बसलेला होता. चेहऱ्यावरून जरा वैतागलेला वाटला. तिला तो जरा विचित्रच वाटला. त्याचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सारखे बदलत होते. कदाचित त्याला अनकम्फर्टेबल वाटत होतं. ते त्याच्या चेहऱ्यावरून तिला समजलं. एक्सक्यूज मी, त्याने वैतागून तिला म्हटलं. यस, ती कन्फ्यूज होऊन म्हणाली. मला मुलींची ॲलर्जी आहे, सो प्लीज तुम्ही दुसरीकडे जाऊन बसा. तो म्हणाला तसं तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन झरझर बदलले. ही जागा माझी आहे, मी का दुसरीकडे जाऊ? ती थोडी रागातच बोलली. त्या व्यक्तीने वैतागून इकडे तिकडे बघितलं आणि एका एअर हॉस्टेसला आवाज दिला. Yes sir, may I help you? ती एअर हॉस्टेस म्हणाली. या मॅडमला दुसरीकडे बसायला जागा द्या. मला इरिटेट होत आहे. तो खूपच वैतागून म्हणाला तशी काजल पण चिडली. त्रास तुम्हाला होत आहे तर तुम्ही जाऊन दुसरीकडे बसा, मी का जाऊ? ती अडून बसली. मिस, यांना इथून आत्ताच्या आत्ता नाही उठवलं तर मी सगळी फ्लाईट खाली करेल. तो चिडून बोलला. काजल तर त्याचं बोलणं ऐकून अवाक झाली. तू असा कोण मोठा लागून चालला सगळी फ्लाईट खाली करायला? इतका स्वतःला श्रीमंत समजतो तर स्वतःचं विमान घे आणि एकटाच बसून जा. ती चिडली तसा त्याचा पाराच चढला. उठ, तो हाताच्या मुठी आवळत म्हणाला. मी उठणार नाही. ती पण त्याच्या नजरेला नजर भिडवून म्हणाली.
ती एअर होस्टेस दोघांकडे बघायला लागली. आप लोग झगडा मत कीजिये, ती मध्यस्थी करत म्हणाली. मॅम प्लीज आप दुसरी. मी कुठेच जाणार नाही. काजलने तिथेच हाताची घडी घालून डोळे मिटून बसून घेतलं. काजलचा बिहेवियर बघून त्याचा संताप झाला. दुसरीकडे कुठे जागा आहे? त्याने एअर होस्टेसला विचारलं तसं तिने पाठीमागच्या एका सीटकडे बोट दाखवलं. त्या व्यक्तीने झटकन काजलचा सीट बेल्ट काढला आणि तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. काजलला मात्र जबरदस्त शॉक लागला. ती आ वासून त्याच्याकडे बघायला लागली. बाकी प्रवासी बघायला लागले. त्या एअर होस्टेसने तोंडावर हात ठेवला. त्या व्यक्तीने सरळ काजलला मागच्या सीटवर नेऊन आपटलं आणि तिचा बेल्ट पण लावून दिला. तू इथून उठायची हिंमत पण करायची नाही, नाहीतर सरळ विमानातून खाली फेकून देईल, समजलं? तो तिला धमकावत होता. तिने आजूबाजूला हेल्पसाठी बघितलं, पण त्याची पर्सनॅलिटी बघून कोणीच तिची मदत करण्याची हिंमतच केली नाही. तो व्यक्ती परत त्याच्या जागेवर येऊन बसला. काजल त्याच्याकडे खूप रागात बघत होती. दीपक, जीविका यांनी परत सोबत राहण्याचा निर्णय घेतला तसे सगळे खुश झाले. मुकेश यांना आनंद झाला. सहस्त्रबुद्धेंनी दोन्ही कपलची एनिवर्सरी पार्टी सोबतच ठेवली. जवळपासच्या लोकांना इन्व्हाइट केलं गेलं. रात्री जंगी पार्टी ठेवण्यात आली. अग्नेयने अबोलीसाठी खास साडी आणि त्या साडीला मॅचिंग ज्वेलरी घेतली होती. अबोलीने त्याने गिफ्ट केलेली साडी, ज्वेलरी सगळी घातली. ती जबरदस्त सुंदर दिसत होती. सहावा महिना लागल्यामुळे तिचं पोटही दिसत होतं, पण साडीमुळे बऱ्यापैकी ते झाकल्या गेलं होतं. दीपकने जीविकाला गिफ्ट केलेली साडी तिने नेसली होती. तीही सुंदर दिसत होती. आपल्या मुलांना खुश बघून सगळे खुश होते. मुकेश यांनी रणजित यांची माफी मागितली. रणजित यांनी त्यांना मोठ्या मनाने माफ केलं. अबोली, चल. अग्नेयने रूममध्ये एंट्री केली. अबोली तयार होऊन बसलेली होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी कशी दिसत आहे? ती लगेच उठून उभी राहिली. अग्नेय तिच्याकडे बघतच राहिला. तो काही बोलत नव्हता म्हणून तिला असं वाटलं की तिच्यात काहीतरी कमी राहिली आहे. तिने एकदा फिरून आरशात बघितलं. सगळं ठीक होतं. तिने कानाला, मानेला, डोक्याला, हाताला असं सगळीकडे बघितलं. ती एकदम व्यवस्थित होती. तरी मिस्टर सहस्त्रबुद्धे असं का बघत आहे याचा तिला प्रश्न पडला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती म्हणाली. तू मला विचारलं ना की मी कशी दिसत आहे? तो एकदम गंभीर स्वरात म्हणाला. हो. तिचा चेहरा नर्व्हस झाला. आग, तो बोलला. काय? तिला समजलं नाही. आग दिसतेस आग, तो तिच्या कमरेवर बोट फिरवत म्हणाला. तसा इतक्या वेळ धरून ठेवलेला श्वास तिने सोडला.
मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही मला घाबरवून सोडलं. मला वाटलं मी खूप विचित्र दिसत आहे, ती हसत म्हणाली. पण त्याचा चेहरा अजून तसाच गंभीर होता. काय झालं? ती वैतागून म्हणाली. कारण तो तिलाच बघत होता आणि तिचं लाजून पाणी होत होतं. अग्नेयने सरळ तिची मान पकडून तिला डीप किस केलं. अबोली तर शॉक झाली. काही वेळाने अग्नेयने तिला सोडलं तशी ती रागात त्याला बघायला लागली. लिपस्टिकचा फ्लेवर छान आहे, तो स्वतःचे ओठ पुसत म्हणाला. तुम्ही माझा सगळा मेकअप बिघडवला, ती रागात म्हणाली. फक्त लिपस्टिकच लाव, बाकी सगळं ठीक आहे, तो तिचे ओठ रुमालाने पुसत म्हणाला. किस केल्यामुळे तिची लिपस्टिक साईडला पसरली होती. राहू द्या आता, केलं तेच खूप झालं. तिने त्याचा हात बाजूला केला आणि परत लिपस्टिक लावली. अबोली, त्याने सीरियस टोनमध्ये आवाज दिला. आता जर तुम्ही शांत बसला नाही तर बघा. तिने त्याला धमकी दिली तसा तो हसला. बरं चल बाहेर, सगळे वाट बघत आहे. त्याने तिचा हात पकडला. नशीब तुमच्या लवकर लक्षात आलं. काय करू, तू इतकी सुंदर दिसतेस की स्वतःवर कंट्रोल नाही करू शकलो, तो डोळा मारत म्हणाला तशी ती लाजली. अग्नेय आणि अबोली खाली हॉलमध्ये आले. सगळेजण त्यांच्याकडे बघायला लागले. दृष्ट लागण्यासारखी त्यांची जोडी होती. मृदुला यांनी दोघांवरून बोटं मोडले. दीपक आणि जीविका काही कमी दिसत नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर नवीन लग्न झाल्यासारखा ग्लो होता. गौरव आणि प्रिया एकमेकांच्या हातात हात घेऊन उभे होते. ते दोघं या दोन्ही कपलसाठी खूप खुश होते. हे दोन्ही कपल सोबत किती छान दिसतात, प्रिया त्या चौघांकडे बघून म्हणाली. हो, अगदी आपल्यासारखं, गौरव तिच्या हातावर ओठ टेकवत म्हणाला तशी ती लाजली. अग्नेय अबोलीसाठी स्पेशल केक आणि दीपक जीविकासाठी स्पेशल केक होता. दोन्ही कपल्सने एकसाथ केक कट केला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्यांना बेस्ट विशेस दिल्या. अग्नेयने अबोलीला केक खाऊ घातला. अबोलीने अग्नेयला केक खाऊ घातला. इकडे जीविका दीपकने तेच केलं. त्यानंतर त्यांनी सगळ्या फॅमिलीला केक खाऊ घातला. अबोली, जीविका, तुम्ही दोघी खूप छान दिसताय, रंजना दोघींच्या गालावर हात ठेवून म्हणाल्या. आणि मी? मागून प्रिया म्हणाली. तू तर सगळ्यात सुंदर दिसतेस, रंजना यांनी तिच्या गालावर हात फिरवला तशी ती खुश. अबोली आणि जीविका यांना हसू आलं. तिच्या आणि गौरवच्या स्वभावात जास्त फरक नव्हता. सगळेजण त्यांचे त्यांचे गप्पा मारत होते. जीविका अबोलीजवळ आली आणि तिचे हात हातात घेतले.
तू माझ्यापेक्षा लहान असून पण खूप समजदार आहेस. मी जे वागले त्यासाठी प्लीज मला माफ कर. जीविका म्हणाली तशी अबोली छान हसली. मी तर केव्हाच तुम्हाला माफ केलं, ती म्हणाली. तसं जीविकाला बरं वाटलं. आता मी माझ्या या छोट्या लाडोबाची वाट बघत आहे. लवकर लवकर बाहेर ये. तुझी आत्या तुझी वाट बघत आहे. जीविका अबोलीच्या पोटावर कान लावून म्हणाली. त्याला ऐकायला येत असेल का? अबोलीने निरागसपणे विचारलं तशी जीविका हसायला लागली. अबोली, आपण जे बोलतो ते सगळं पोटातलं बाळ ऐकत असतं. जीविका म्हणाली तशी अबोली शॉक. मी तर कधीच माझ्या मॉम डॅडचं बोलणं ऐकलं नाही. मला आठवतही नाही. अबोली म्हणाली तशी जीविका पोट धरून हसायला लागली. अबोली, तू खूप क्यूट आहेस. जीविका तिचा गाल ओढत म्हणाली. तशी अबोली तिच्याकडे कन्फ्यूज होऊन बघायला लागली. पण नंतर तिने काही विचारलं नाही आणि शांत बसली. या बाबतीत ती तिच्या मिस्टर सहस्त्रबुद्धेंशी बोलणार होती. आजकाल तेच तिच्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तर देत होते. पार्टीत सगळ्यांसाठी खास मेजवानी होती. फक्त अबोलीला साधं जेवण होतं. पण आता ती पहिल्यासारखी नाटक करत नव्हती. तिच्या जोडीला तिचा मिस्टर सहस्त्रबुद्धे होताच. तिला जे खायला देतील तो तेच खायचा. त्यामुळे आपल्या एकटीवर अन्याय होत आहे असं तिला अजिबात वाटत नव्हतं. गौरव आणि प्रिया त्यांचं वेगळंच चालू होतं. तिथे जेवढे पदार्थ होते त्या सगळ्यांची त्यांनी टेस्ट घेतली. त्यातच त्यांचं पोट भरलं. दुसरं काही खायला त्यांच्या पोटात जागाच शिल्लक राहिली नव्हती. अबोली त्या दोघांना बघून हसत होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हे दोघं एकदम परफेक्ट आहे. दोघांचे आचारविचार सारखेच आहे. अबोली त्यांना बघून म्हणाली. आपल्या दोघांचे जसे आचार विचार सारखे होते तसेच. अग्नेय म्हणाला तशी ती हसायला लागली. काही तासानंतर प्लेन लंडनच्या एअरपोर्टवर उतरलं. तसे सगळे उठायला लागले. काजलची नजर त्या व्यक्तीवरच होती. त्या व्यक्तीने परत तिच्याकडे बघितलं नाही. एअरपोर्टच्या बाहेर आल्यावर एकसारख्या गाड्यांचा मोठा तोफा होता. ती एका बाजूला टॅक्सीसाठी उभी राहिली. पण ह्याच गाड्या इतक्या होत्या की पुढचं काही दिसतच नव्हतं. खूपच मोठा व्यक्ती आहे वाटतं. ती त्या गाड्यांना बघून म्हणाली. कारण त्या सगळ्या कार्स खूपच महागड्या होत्या. तिला माहीत नव्हतं, आत्ता तिने ज्याच्याशी भांडण केलं होतं त्याच्यासाठीच एवढ्या कार्स आलेल्या होत्या. तो व्यक्ती एअरपोर्टमधून बाहेर पडला. त्याच्या आजूबाजूला सगळे गार्ड होते. तो एकदम ऐटीत मधोमध चालत होता. चेहऱ्यावर अजूनही तसेच त्रासिक भाव होते. काजल त्याला बघून तर शॉक झाली. तिला खरंच वाटलं नव्हतं की तो व्यक्ती इतका श्रीमंत असेल. त्याने बाजूला उभ्या असलेल्या काजलकडे बघितलं तशी तिने पटकन नजर फिरवली. Get all information about this girl, तो त्याच्यासोबत चालणाऱ्या एका व्यक्तीला म्हणाला. तसं त्या व्यक्तीने काजलकडे बघितलं. ते आपल्याविषयी बोलत आहे का असं काजलला वाटलं, कारण ती लांब उभी असल्यामुळे तिला समजलं नाही. येस बॉस, तो व्यक्ती म्हणाला. तो व्यक्ती त्याच्या गाडीत बसला. तशा सगळ्या कार्स चालू झाल्या आणि एका मागोमाग एक निघून गेल्या. काजलने छातीवर हात ठेवून स्वतःला रिलॅक्स केलं आणि टॅक्सी करून तिच्या घरी निघून गेली. पण तिला माहीत नव्हतं एक गाडी तिच्या मागावर आहे. जीविका आणि दीपकचा डिवोर्स कॅन्सल झाला होता. कोर्टात दोघांनी एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. कोर्टाने त्यांचा निर्णय मान्य केला. अबोलीला आता 6वा महिना लागला होता. तिचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. प्रिया अबोलीला तयार करत होत्या. मस्त साडी नेसून त्यावर सगळी फुलांची ज्वेलरी. त्या दोघींनी अबोलीला छान तयार केलं. अनिशा आणि समर पण आले होते. ॲनिव्हर्सरी पार्टीच्या वेळी समरची आई अचानक आजारी पडल्यामुळे त्यांना ॲडमिट करावं लागलं, म्हणून त्या दोघांना येता आलं नाही. पण आज ते डोहाळे जेवणाला आधीच हजर झाले. मिस्टर सहस्त्रबुद्धे? अबोलीने जीविकाला विचारलं. तो काही वेळासाठी बाहेर गेला आहे, येईलच, जीविका म्हणाली. पण अबोलीचं मन शांत झालं नाही. आज त्यांनी घरी थांबायला हवं होतं, ती चेहरा पाडून म्हणाली. अबोली दी, अगं दादा घरीच थांबणार होते, पण त्यांना महत्त्वाचा कॉल आला आणि तासाभरात येतो म्हणून सांगून गेले. प्रियाने अग्नेयने रणजित यांना सांगितलं तेव्हा ऐकलं होतं. तू काळजी करू नको, तो वेळेवर येऊन जाईल, जीविका तिचा पडलेला चेहरा बघून म्हणाली. तितक्यात अनिशा पण आली आणि तिने अबोलीचा चेहरा पडलेला बघितला. अबोली, आज तू खुश व्हायला हवं, असं चेहरा पाडून का बसलीस? चल आता बाहेर, सगळे तुझी वाट बघत आहे. त्या तिघी अबोलीला घेऊन बाहेर आल्या. सगळ्यांचं सगळं ठीक झालं, पण काजल बाकी राहिली होती. तिने या दोन्ही कपल्सची इतकी मोठी मदत केली, त्यामुळे तिचं मन दुखवणं मला आवडलं नाही, म्हणून तिच्या हिरोची दमदार एंट्री घेतली आहे. पुढच्या भागात तो कोण आहे ते कळेलच. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.